आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
गौरवाडी येथील दलित कुटुंबाचे गुरांसह तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. केज तालुक्यातील गौरवाडी येथील दलित वस्तीतील रहिवासी रामा लक्ष्मण दुनघव यांनी आपल्या कुटुंबासह तसेच गुरे जनावरांसहित तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या वस्तीला जाणारा पारंपरिक रस्ता अड अडवल्याने आणि पाण्याचा पुरवठा बंद केल्याने वस्तीतील सुमारे दोनशे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. रामा दुनघव यांनी काही दिवसांपूर्वी तहसीलदार केज यांना निवेदन देऊन रस्ता मोकळा करून देण्याची मागणी केली होती, परंतु शासनाकडून त्यांचा पाठपुरावा झाला नाही. त्यांनी प्रशासनाला दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र प्रशासनाकडून कोणतीही दखल न घेतल्याने आज त्यांनी अखेर आमरण उपोषणाला सुरुवात केली. रामा दुनघव यांनी आपल्या निवेदनात नमूद केले आहे की, माझे वडील लक्ष्मण वडजू दुनघव यांनी सर्वे नंबर एकशे बारा ऑब्लिक दोन मधील काही जमीन विकत घेऊन तिथे आम्ही वस्ती केली. आज ही वस्ती साधारण दोनशे लोकसंख्येची असून मुख्यत्वे दलित समाजातील कुटुंबे येथे राहतात. वडिलोपार्जित रस्ता, पाणी व वीज यासारख्या मूलभूत सुविधा तयार केल्या आहेत. मात्र काही व्यक्तींनी राजकीय वैरातून आमचा रस्ता अडवला, पाईपलाईन फोडली आणि रस्त्यावर झाडे लावून वाहतुकीचा मार्गच बंद केला. अर्जदाराने आपल्या तक्रारीत नमूद केलेल्या व्यक्तींची नावेही दिली असून हे सर्व लोक वारंवार आमच्यावर जातीवाचक शिवीगाळ, धमक्या आणि मारहाण करतात. तसेच पिण्याच्या पाण्याचा पुरवठाही जाणून बुजून बंद करण्यात आला आहे, असेही दुनघव यांनी सांगितले. त्यांनी पुढे म्हटले आहे की, तहसील प्रशासनाने तात्काळ चौकशी करून रस्ता वहिवाटीसाठी खुला करावा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पुन्हा सुरू करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी. या सर्व प्रकरणात आम्ही न्याय मागत असून जातीभेदाच्या कारणावरून आमच्यावर अन्याय होत आहे. सदर घटनेमुळे गौरवाडी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दलित वस्तीतील नागरिकांनी सामाजिक न्याय मिळेपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाने या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन गावातील सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी न्याय तोडगा काढावा अशी मागणी केली आहे.
काय सांगाल या उपोषणास त्या ठिकाणी आपण येऊन?
मी शरद थोरात, आझाद क्रांती सेनेचा तालुका प्रमुख आहे केजचा. संबंधित माणसं ही दलित समाजाचे आहेत, मांग जातीचे. यांच्यावर वारंवार अन्याय अत्याचार झालेला आहे. याची दखल प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं घेतलेली नाही किंवा तहसील कार्यालयानं आणला वहिवाटीसाठी रस्ता दिलेला नाही.
त्याच्यामुळे यांनी कंटाळून तिथल्या मार खाण्याच्या भेन भेन जीवाच्या ह्याच्या भेन वैतागून नेकनूरला भाड्याने राहतात आणि पण तिथं सगळे शेतीचे ह्याचे त्याचे नुकसान झालेले आहे त्यांना रस्ता नसल्यामुळं. तर प्रशासनानं जोपर्यंत त्यांना रस्ता, पाणी आणि संबंधित माणसावर अट्रॉसिटी ऍक्टचे गुन्हे दाखल करत नाहीत व त्यांना अटक करत नाहीत तोपर्यंत आझाद क्रांती सेना हा लढा चालूच ठेवणार.
जर त्यांना न्याय नाही मिळाला तर आपल्या अ, संघटनेमार्फत
संघटनेमार्फत संघ जर संबंधिताला न्याय नाही भेटला, आझाद क्रांती सेनेच्या मार्फत खूप मोठं आंदोलन छेडलं जाईल.
अ, काय सांगाल, आज आपण इथं उपोषणासाठी बसलेला आहात, तर या उपोषणाची दखल घेण्या- घेण्यासाठी कोणी इतर वरिष्ठ अधिकारी कोणी आले होते?
नाही
नाहीत आले.
आपल्यावर उपोषण करण्याची का वेळ आहे?
उपोषण करण्याची अशी वेळ आली आमच्यावर की आमचा रस्ता जे आहे, रस्ता त्याने खोदून त्याच्यावर झाडं लावण्यात आले, पिण्याच्या पाण्याचा पिण्याचा पाण्याचा पाईप तोडून टाकला. आम्हाला जायला रस्ता नाही तिथून, त्याच्यामुळं उपोषणाला बसलेलो आम्ही इथं.
जातीवाद.
भांडणं करते, जातीवादी शा देते. आम्ही मांग जातीचा असल्यामुळं मांग जातीचा असल्यामुळं त्यांनी आमच्यावर फार अत्याचार चालू केला त्याने.
नेमके झाडं कोणी लावले ते?
कल्याण दादराव गाडगे.
तर हे किती दिवसापासून तुमचं प्रकरण चालू आहे?
हे प्रकरणाला झालं जवळजवळ चार महिने होत आले.
आज आपण अनोख्या पद्धतीचं तुमचे गाई म्हशी शाळेसह आणि कुटुंबासह जे आंदोलन करत आहात, नेमका काय प्रकार आहे आणि कधीपासून तुमची ही घटना घडलेली आहे?
ही जवळजवळ चार महिने झाला आमची घटना घडलेली आहे. आणि जनावर ढोरं पण आमची रानाच्या बाहेर असे रस्त्यावर कुणाच्या निघू देत नाहीत, चोवीस तास बांधून असते. त्याच्यामुळे आम्ही नेकनूर इथे भाड्याने खोल्या करून तिथं आम्ही राहायला गेलो तिथं. तर आम्हाला जाण्या येण्याचा रस्ताच नाही आणि वाघाला दुसरीकडून वाटत नाही, ती एकच रस्ता आहे तेवढा पहिला, आणि त्या रस्त्यावर त्यांनी खोदून झाडं लावली. त्यांनी
त्या संबंधाने तुम्ही पोलीस प्रशासनात काय गुन्हा दाखल केलेला आहे का अथवा अ, महसूल प्रशासनात काय तक्रार दिलेली आहे का?
तक्रार केली ना आम्ही, पण तक्रार केली त्या तक्रारीचा काहीच हे हे झालेलं नाही,
नेमकं काय म्हणायचं तुम्ही?
ऍक्शन घेतलेलं नाही.
हा.
आणि जवळजवळ तेरा महिने झालं तहसीलदारला आम्ही या रस्त्याचा हे अर्ज दिला होता. तेरा महिने झाला आम्ही तारखा करू करू आम्ही परेशान झालो, पण अजूनही त्यांनी दखल त्या रस्त्याची घेतलेली नाही.
अ, काय सांगाल, काय अन्याय व्हायला आपल्यावर?
अन- अन्याय व्हायला लागल्यात. सुना ह्या रस्त्याने चालल्या तर मारहाण करतात, जाती भीतीवर शिव्या देतात, धरून वाढतात. त्या पटुड्या चालल्या, कोंबड्या चालल्या म्हणून अशा शिव्या देतात पुरीला. ह्यांना धरा म्हणतात, हाना म्हणतात, तरी हाणलं तरी बी अजून हाणायचंच म्हणतात. म्हणून आम्ही हे निर्णय घेतला उपोषणाला बसायचा. माझा पाण्याचा पाईप तोडून टाकलाय, रस्त्याने वागू देत नाहीत. तुम्हाला सांगते, अजून झाडं लावल्यात त्याच्यावर, जायला रस्ता ठेवलेला नाही. मळायचं तसंच आहे रानामध्ये. माझ्या लुस्कान हिवडी राना शेतातली भरपूर झाली आहे.
माझ्या सुना बाळावर बी अत्याचार करतात, आमच्यावर बी अत्याचार करतात. गडी माणसं घरी नसले की घरी येऊन दगडफेक करतात, मारहाण करतात, जातीभेतावर शिव्या देतात. त्याच्यामुळे आम्ही हे निर्णय घेतलेला आहे. आम्हाला वागू देत नाही.
आज आपण किती जण बसला तिथं उपोषणला?
किती जण आहेत माणसं आता?
पंधरा पंधरा माणसं
पंधरा. आ पंधरा माणसं आहेत आणि जनावर आहेत.
आणि पाच जित्र बघ.
पंधरा माणूस बसले आमचं, लेकरा बाळा हे सगळे आम्ही बसलो.
जनावर सुद्धा घेऊन यायची वेळ का आली आपण?
हे का ते बिल्डच पडू देत नाहीत. रा- रस्त्याने जर चाललं तर मा काट्या काना त्याला घेऊन मारायला येतात. हे आमच्या रस्त्याने जायचं नाही, ते मागट्यानं बोलतात, ते मा- मांगाच्या जातीचे आहेत म्हणतात, अजिबात इथून आमच्या इथून जायचं नाही म्हणतात.
मग तुम्हाला हानमार तुम्हाला हानमार केली म्हणतात वेळोवेळी, तर तुम्ही पोलीस अं, ठाण्यामध्ये काही तक्रार दिलेली नाही का?
म्हणून आम्ही आक- तक- तक्रार दिली, आमची घेतच नाही तक्रार. की आता केली तर तिचा मोबाईलच नाही आम्हाला काही.
हा.
आम्ही तक्रार बी केली, हे केली, आम्हाला अं, काहीच नाही आम्हाला. आ, उलट आमच्यावर दहा माणसावर अं, सु- लेक सून माझी मुंबई पुण्याला असून बी त्याच्यावर बी केली ना. आमच्या ल- गरोदर सून बी तिकडच होती दवाखान्यात. दहा माणसावर आमच्या केस केली. अं, येता जाता बी शिव्या देतात, तारखेला चालले म्हणून म्हणून बी शिव्या देतात. वरे आले की म्हणतात तारखेला चालले की हाना ह्यांना दगडाने हाना, गोट्याने हाना, कशाने बी हाना. मग आम्हाला त्यांच्यापासून तेवढ्या ग्रुप पासून आम्हाला भीती उत्पन्न झाली.
कोणा कोणापासून तुम्हाला भीती आहे?
कल्याण गाडगे, इलास गाडगे, रावस गाडगे, भारत गाडगे, भाऊसाहेब गाडगे, कालिदास गाडगे, एवढ्या माणसापासून आम्हाला हे आम- भीती सुटली आहे. आम्हाला मारहाण करतात ती. लहान लेकरू सहा वाजता त्याला जाऊ देत नाही. दुखाय जर लागलं तर मी झोळीत घालून लेकरू अं, काय काय बारीने नेले दवाखान्यामध्ये. आम्हाला राहायसारखी त्या जागेवर सुई नाही. मी लेकरूला फुले भाड्याने करून माझं समजा तिथं कुटुंब ठेवलंय. आज माझ्या रानामध्ये येऊन बघा, कंस तशीच आहेत समजा रानात. लोकांनी जवारी हे पेरल्यात, माझं सर मात्र झाले तिथं.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.